नंतर पहिलाच आपला दौरा आहे. ग्रामीण भागाकडे आपलं दुर्लक्ष होत आहे असं इथली येथील जनतेचं मत आहे.
तो जनतेचा गैरसमज आहे. बाब असे की आज आम्हाला कोणी आमंत्रण दिलं नव्हतं, परंतु आम्हीच स्वतःहून ठरवलं की पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड तालुक्यात टिटवाले गावामध्ये जो चक्रीवादळ म्हणा किंवा जोरदार पाऊस म्हणा, त्याचे नुकसान झालं, पत्रे उडाले, कौलं फुटली. आता त्यांची मागणी आहे की बाबा तात्पुरते अन्नधान्य, तर अन्नधान्याची व्यवस्था लगेच केली जाईल आणि मदत पुनर्वसन खात्याच्याकडे मदत मागितलेली आहे, पंचनामे झालेले आहेत. मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा मी हा विषय काढला होता. असं जसं इथं नुकसान झालं तसं डहाणूला मच्छीमारांच्या बोटी फुटलेल्या आहेत. त्या सगळ्याच गोष्टीचा एकूण पंचनामा करून प्रस्ताव तिथं पाठवलेले आहेत. राज्य शासनाकडून जितकं होईल तेवढं करू आपण. गरज पडली तर सी एस आर माध्यमातून सुद्धा या सर्व बांधवांना मदत कशी मिळेल हे आम्ही.
किती नुकसान आहे आणि किती नुकसान भरपाई मिळवून द्याल तुम्ही?
साधारणतः काल जे चक्रीवादळ आलं त्यामध्ये विक्रमगड तालुक्यातले जवळजवळ सात ते आठ गावांना त्याचा फटका बसलेला आहे आणि प्रत्येक गावामध्ये साधारणतः ऐंशी टक्के घरं हे त्या चक्रीवादळात सापडलेले आहेत. त्यामुळे घरांचं नुकसान झालेलं आहे, फळं पिकांचं नुकसान झालेलं आहे, घरातील अन्नधान्याचं नुकसान झालेलं आहे. बऱ्याचशा ठिकाणी भिंती पडलेल्या आहेत, झाडं पडलेले आहेत आणि त्याच्यामुळे या नुक चक चक्रीवादळाचा एकूण आपण तडाखा जो आहे तो जो प्रचंड बसलेला आहे आणि त्याच्यामुळे तातडीने पंचनामे झाले पाहिजेत ह्या दृष्टिकोनातून मान तहसीलदार मॅडमसुद्धा स्वतः ग्राउंडवर उतरलेले आहेत.
हजार असे त्याचे स्लॅब ठरलेले आहेत. कच्च्या घरांचे वेगळे आहेत, पक्क्या घरांचे वेगळे आहेत.
पण सगळाच आमचा खायाचा पण सगळाच गेला आहे ना.
पण तुम्ही काय करा, मी तेच सांगते, तुम्ही जेव्हा आता पंचनामे करणार येतील ना तलाठी, तुमचे काही तांदूळ भिजलेत, काही तुमचं हा, जे जे वस्तू अन्नधान्य भिजलेलं आहे ते सुद्धा सांगा.
अरे दुपारी
काल काल दुपारी दोन तीनच्या दरम्यान झाला.
तीनच्या दरम्यान झाला असेल, अडीच तीनच्या दरम्यान खूप जास्त.
मग तुम्ही कुठे राहिले?
इथेच होतो.
मग उडाल्यानंतर कुठे गेले?
नाही, इकडे तिकडे पळालो.
मागे चांगले राहिले का पत्रे?
ती भिंत अशी हलत होती बोलतो ती काल.